कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
दास ऑफशोर कंपनीच्या अवजड वाहन वाहतुकी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट मेंदडी गण अध्यक्ष शादाब नझीर यांची उपोषणाची घोषणा. मेंदडी, वारळ, काळसुरी, तुरबाड आणि रोहिणी या गावांवरून जाणाऱ्या रस्त्यावर दास ऑफशोर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची अवजड वाहतूक सुरू असून त्यामुळं नागरिकांना गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रस्ता अरुंद असल्याने ट्रेलर, डंपर आदी वाहनांची वाहतूक होताना लहान वाहनांना जागा शिल्लक राहत नाही. परिणामी वारंवार वाहतूक कोंडी, अपघाताच्या घटना आणि जीवितहानीचा धोका निर्माण झाला आहे. या अवजड वाहनांमुळे गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे वारंवार नुकसान होत असून नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. शाळेत जाणारी मुले, रुग्ण व वृद्ध नागरिक यांना वेळेत ठिकाणी पोहोचता येत नाही. रात्रीच्या वेळी होणारे ध्वनी प्रदूषण ही मोठी समस्या बनली आहे. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमांचे तसेच वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कलम एकशे पंधराचे उल्लंघन होत असल्याचा ठपका ठेवत प्रशासनाकडे लेखी तक्रार केली आहे. याच पार्श्वभूमीवर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी तहसील कार्यालय म्हसळा येथे बेमुदत उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण व तहसील कार्यालय म्हसळा यांना देण्यात आले आहे. याआधी एकोणतीस सप्टेंबर रोजी उपोषण करण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र काही कारणास्तव ते स्थगित करण्यात आले होते. सदरील उपोषण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट मेंदडी गण अध्यक्ष शादाब नझीर यांच्या नेतृत्वाखाली होणार असून स्थानिक ग्रामस्थ मोठ्या आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK NEWS मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.